याच सावळेश्वर पंचायत समिती गणामध्ये गेल्या निवडणूक लागल्यापासून किंवा आधीपासूनच एक मतदारांना जागृत करण्याचं काम युद्धपातळीवर ज्या तरुण व्यक्तीनं सुरू केलेलं आहे, मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून असो किंवा आपल्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून असो, तर मतदार राजा हा लोकशाहीचा फार मोठा घटक आहे. तो जागा झाला पाहिजे, तो लोकशाहीचा धागा आहे आणि तो जागा झाल्याशिवाय परिवर्तन होणार नाही. अशा प्रकारची एक हाक ज्या तरुणाने गेल्या अनेक दिवसापासून दिलेली आहे आणि तो एक व्यावसायिक आहे, दूध व्यावसायिक, आपला व्यवसाय सांभाळून समाजामध्ये राजकारण समाजकारण करत असताना सर्वसामान्य माणूस हा पुढं आला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे, ही ठाम भूमिका घेऊन प्रचारात स्टार प्रचारक म्हणून उभा असलेले आपल्या समवेत बापू तरटे हे सुद्धा जोडले गेलेले आहेत. तर आपण या निवडणुकीत प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहीर सभा किंवा इतर प्रचार यंत्रणा राबवली, पण आज प्रचार थंडावल्यानंतर आपण मतदारांना कोणते नम्र आव्हान कराल?
मी बापू केरवा तरटे, सावळेश्वर पंचायत समितीमधून सावळेश्वरमधील उच्चशिक्षित मयुरी समाधान शेंडगे हे आमच्या गणातून उमेदवारी दिलेली आहे. ती उमेदवारी राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या गटातून घड्याळ या चिन्हावर ते निवडणूक लढवत आहेत. आम्ही आमच्या गावातला जो उच्च शिक्षित आणि शेतीमध्ये जन्माला आलेला आणि शेतकऱ्यांची अडचण समजून घेणारा आणि समजदार आणि ज्ञानपूर्णयुक्त असा उमेदवार निवडलेला आहे. त्यामुळे आम्हाला बारीक सारीक समस्या आणि ऊन वारा पावसामुळं शेतीची होणारी हानी आणि याचीही त्याला कल्पना आहे. असा पूर्ण भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान तिन्ही काळातली शेतकऱ्यांची येणाऱ्या अडचणीवर बोट ठेवून तो व्यक्ती निस्तारू शकतो याची मी तुम्हालाही खात्री देतो आणि त्याचा मलाही अनुभव आहे. म्हणून आम्ही सर्व गाव सावळेश्वर गावकरी आणि इतर सर्व मतदार लोक त्यांना बहुमताने निवडून आणू आणि आणणार अशी ठाम भूमिका घेतलेली आहे आणि खून गाठ बांधलेले आहे. त्यामुळं आता काही चिंता करण्याचं कारण नाही, एवढंच मी तुम्हाला आश्वासन आणि शब्द देऊ शकतो. आणि घड्याळाबाबतीत जर बोलायचं म्हणलं तर आज मोहोळमध्ये आणि मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि त्याचाही त्यांना पूर्ण फायदा होईल. त्यामुळे ही गोष्ट किंतु परंतु लावण्यापेक्षा निश्चिंत राहण्यातच आनंद आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.